नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच विविध माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे 2 केंदवाडा, आवक आलेली 1827 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 683 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली 223 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली 5317 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1910 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 669 क्विंटलची, 59 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी, जात आहे लोकल, आवक आलेली 12 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 11 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 229 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोले, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 965 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1411 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3006 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती रामटेक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 2705 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.